हाय, पल्लवी लाईफस्टाईल मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज मी घेऊन आलेले आहे Dum Aloo Recipe. तर चला बघूया याला कसं बनवतात. यासाठी मी कुकरमध्ये छोटे बटाट्यांना एक सीटी देऊन असं शिजवून घेतलेलं आहे. बटाट्यांना खूप शिजवू नका. आता हे शिजलेलं आहेत. मी याचे सगळे साल सोडून काढलेले आहेत आणि फोर्कच्या साहाय्यानं असं ह्या काटेरी चमच्याच्या साहाय्यानं आपण ह्यांना होल करून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे सगळे मसाले आहेत ते आपल्या बटाट्याच्या आतमध्ये चांगले मुरतील. तर चला अशा प्रकारे सगळ्या बटाट्यांना असं होल करून घेऊया. तर चला असंच मी सगळ्यांना होल करून घेतलेलं आहे. इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपल्याला हे सगळे बटाटे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी यांना शॅलो फ्राय करत आहे. तर गॅसची फ्लेम हाय फ्लेम ठेवून तुम्ही यांना या प्रकारे असं फ्राय करून घेऊ शकता. तर बघा मी इथे सगळे बटाटे घालून घेतलेले आहेत आणि या प्रकारे हलवून आपण सगळ्या बटाट्यांना असं फ्राय करून घेऊया. तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण अशी नवीन नवीन रेसिपी आपल्याला मिळत राहील. तर बघा बटाटे किती छान लाल झालेले आहेत आणि परफेक्ट झालेले आहेत. तर चला यांना काढून घेऊया. तर चला आता पुढे मी इथे घेतलेले आहे टमाटो आणि हिरवी मिरची, एक लसूण, आलं आणि काजूचे काही तुकडे. तर या प्रकारे आपल्याला सगळं घेऊन मिक्सरला लावायचं आहे. तर चला आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता परत वळूया पॅनकडे. त्याच पॅनमध्ये मी घेतलेला मी घातलेला आहे अजून थोडं तेल आणि तमालपत्र, मिरे मिरे आठ ते दहा घातलेले आहेत, लवंग मी चार घेतलेली आहे आणि इथे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. या सगळ्या मसाल्यांना चांगलं असं तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचं फ्लेवर फुल्लपणे आपल्या भाजीत उतरेल. तर मी कांदा जो आहे तो असा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी खूप बारीक कापलेला आहे कांदा. तर चला याला एकजीव होऊस्तवर आणि थोडा तांबूस रंग येऊतवर आपल्याला असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर मला नक्की कळवा की तुम्ही ही रेसिपी केली का नाही. तर बघा आपला जो कांदा आहे चांगला असा परतून झालेला आहे आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे. जे आपण ग्रेव्ही बनवून घेतलेली ती ग्रेव्ही आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा, ही जी भाजी आहे खूप छान बनते. तर बघा, यामध्ये मी घातलेला आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळदी पावडर आणि धनिया पावडर. जर तुम्हाला धनिया पावडरची रेसिपी घरा घरात कशी बनवायची पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर चला, याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे आपण झटपट घरामध्ये अशी भाजी करू शकतो. जर कोण पाहुणे येत असतील, गेस्ट वगैरे येणार असतील तर तुम्ही या प्रकारे भाजी झटक्यात बनवू शकता. तर बघा, तेल सुटेपर्यंत आपल्याला असं भाजी शिजवून घ्यायची आहे ग्रेव्ही. यामध्ये मी दही फेटून घेतलेलं आहे. हे फ्रेश दही असायला हवं, नाहीतर त्याचा आंबटपणा आपल्या भाजीमध्ये येऊ शकतो. फ्रेश दहीचा तुम्ही वापर करा. त्याला चांगल्या प्रकारे फेटून यामध्ये घालून घ्या. पाहिजे असेल तर तुम्ही येथे गॅसची फ्लेम बंदही करू शकता. तर चला, याला पण एकसारखं मी मिक्स केलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठला या ग्रेव्हीमध्ये चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, असं चांगलं एकजीव झालेलं आहे. यामध्ये झाकण घा ठेवून आपल्याला एक मिनिटाला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, तेल सुटलेलं आहे. तर या प्रकारे आपण याला असं एकजीव करून घेऊया. आता आपण जे बटाटे फ्राय करून घेतलेले होते ते बटाटे यामध्ये घालून घेऊया. जर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर त्याचे तुम्ही एकात दोन नाही तर चार तुकडे करून घेऊ शकता. तर बघा, या प्रकारे मी सगळं असं एकजीव करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण यांना शिजवून घेऊया. पाण्याचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला खूप आळस पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी घालून घेऊ शकता. जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही कमी पाण्याचा वापर करू शकता. तर चला, याला आपण मिक्स केलेलं आहे. यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी आपण याला अनेकदा शिजवून घेऊया, म्हणजे बटाट्यामध्ये सगळे जे फ्लेवर्स आहेत ते उतरतील. तर बघा, किती छान कलर आलेला आहे ना आपल्या ग्रेव्हीला, आणि वास तर इतका मस्त येतोय ना, काही विचारू नका, असा मस्त सुगंध सुटलेला आहे. तर बघा, तुम्ही याला चपाती, पुरी, भात, रोटी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर बघा, मी याच्यावर कोथिंबीर अशी चिरून टाकलेली आहे. तर चला, आपण याला सर्व करूया. तर बघा, मी याला असं प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. तर प्लीज पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.